नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. पावसाळी अधिवेशन संपेपर्यंत कर्मचाऱ्यांच्या या मागणीवर होणार सकारात्मक निर्णय. पुढील महिन्याच्या वेतन आणि निवृत्तीवेतन देयकासोबत वाढीव DA लागू. तर थेट अधिवेशनातून आली मोठी अपडेट. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. 11 जुलैपर्यंत राज्याचे पावसाळी अधिवेशन असणार आहे आणि सदर अधिवेशनामध्ये आता विविध निर्णय घेण्यात आलेले असून विविध विषयांवर सकारात्मक चर्चा करण्यात आलेली दिसून येत आहे. राज्यातील कोणत्या मागणीवर आतापर्यंत चर्चा अधिवेशनात झाली व कोणत्या मागणीवर निर्णय होण्याची शक्यता आहे याबाबत सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. राज्यातील कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर आता 50% DA वाढ करण्याबाबत प्रस्ताव वित्त विभागाकडून तयार करण्यात आलेला आहे. तर सदर प्रस्तावाला कॅबिनेट मंत्रिमंडळाची मंजुरी बाकी आहे. मंजुरी झाल्यानंतरच्या पुढील महिन्याच्या वेतन आणि निवृत्तीवेतन देयकासोबत वाढीव DA कर्मचाऱ्यांना लागू करण्यात येणार आहे. सेवानिवृत्तीचे वय 60 वर्षे करण्याबाबत राज्य सरकारकडून कोणतीही प्रशासकीय हालचाली सुरू करण्यात आली नसल्याची माहिती आता समोर येत आहे. यामुळे आता कर्मचाऱ्यांच्या सदर मागणीवर राज्य सरकार नकारात्मक असल्याचे आता दिसून येत आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मुद्द्यावर अधिवेशनामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा झालेली असून याबाबत राज्याचे मुख्यमंत्री आणि वित्तमंत्री प्रतिउत्तर देताना सांगण्यात आले आहे की पुढील महिन्याच्या आतमध्ये सदर पेन्शन मागणीवर निर्णय घेण्यात येईल. विरोधक तसेच शिक्षक आमदारांकडून अधिवेशनामध्ये पेन्शनच्या मागणीवर मोठ्या प्रमाणात प्रश्नही उपस्थित करण्यात आले होते. यावर वित्तमंत्री अजित पवार यांनी सांगितले आहे की राज्यातील NPS धारक कर्मचाऱ्यांना आता सुधारित पेन्शन योजना तसेच ज्यांना आत्तापर्यंत प्राण कार्ड दिले गेले नाहीत अशा सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना NPS खाते उघडण्याकरिता संबंधित विभागांना आता निर्देश देण्यात आलेले आहेत. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार.